Mission TET 2025 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फ्री लाईव्ह क्लास आपण घेत आहोत. आज गणिताचं एक सेशन होणार आहे आणि नंतर मानसशास्त्र सेशन होणार. TET test series group join करण्यासाठी बॅच 6 चालू आहे. ग्रुप 6 आपला क्रिएट केलेला आहे. त्याची नाममात्र शुल्क दसऱ्याच्या दिवशी रामनवमीला 399, सॉरी रामनवमी नाही, विजयादशमीला 399 केलं होतं. तीच प्राइस चालू आहे बॅच 6 साठी. ती पण लवकरच हाऊसफुल होईल. जे कुठे तुमची मित्रमैत्रिणी राहिले असतील त्या शिक्षक आणि भावी शिक्षकांना विनंती की त्यांनी जॉईन करा. ते जॉईन करण्यासाठी 8806597047 या क्रमांकावर संपर्क करा. अतिशय महत्वाची गोष्ट मी फक्त 5 मिनिटात सांगणार आहे. भाषा 1 असू द्या किंवा भाषा 2 असू द्या, तुमची हिंदी किंवा मराठी, याच्यात आपण काय काय असतं ते पाहणार. एक पहिली गोष्ट, भाषेमध्ये घटक कोणते कोणते असतात आणि किती मार्कला असतात. फक्त 5 मिनिटं घेणार आहे मी. हा घटक अपठित घटक. आता हिंदीमध्ये ह्याला अपठित म्हणजे पाठ्य पुस्तकात नसलेले किंवा अपठित पाठ्यांश किंवा पद्यांश, पद्यांश आणि गद्यांश एक असतो. एक हा येतो, हिंदी असेल तुमचं तर, मराठी असेल तरी आपण त्याला गद्य पद्य असं म्हणतो. अपठित पद्य झालं हे गद्य, गद्यांश हिंदीमध्ये गद्यांश म्हणतो. किती पेपर 1 असू द्या, पेपर 1 किंवा पेपर 2 असू द्या, पेपर 1 आणि इकडे लिहूया पेपर 2, पेपर 2 कोणताही असू. तर क्रॉस लाईन झाली का, it's okay, पण दिसते तुम्हाला छान. मोडून टाक. हे किती मार्काला येतं तर 4 गुणांना असतं. पेपर 1 असू द्या किंवा पेपर 2 असू द्या, तुमचं किती मार्काला असणार आहे, 4 मार्क. गद्यांश आणि पद्यांश 4 4 म्हणजे 8 मार्क तुमची तुमच्या हातात आहेत. मराठी असू द्या, हिंदी असू द्या किंवा इंग्रजी असू द्या, जवळपास हेच. आता हिंदीचं कॅल्क्युलेशन आहे. तिसरी गोष्ट असते ती व्याकरणाची. व्याकरणाच्या खूप साऱ्या टेस्ट आपण आपल्या टेस्ट सिरीजच्या ग्रुपला देत आहोतच. हे व्याकरण आहे 13 मार्कसाठी. आणि जर मराठीचं व्याकरण तुमचं चांगलं झालं की हिंदीचं व्याकरण चांगलं होतं, इंग्रजीचं व्याकरण चांगलं होतं. अतिशय महत्वाची गोष्ट आहे बरं का.
चौथा घटक आहे तुमचा, तो कोणताही विषय असतो, मराठी, हिंदी, इंग्रजी, हा भाषामध्ये शब्दसंग्रह किती गुणांना येतो शब्दसंग्रह? तर 7 गुणांना शब्दसंग्रह तुमचा या ठिकाणी पण 7 गुणांना येतो. पेपर 1 असू द्या, पेपर 2 असू द्या, कमी जास्त एखादा मार्क होऊ शकतो. असं कुठं लिहून दिले तर असं नाही, तर अभ्यासांती हे सांगता येतं. आणि साहित्य, हिंदीचं साहित्य, इंग्रजीचं साहित्य असू द्या, कोणती कविता, धडा, पुस्तक कुणी लिहिले, कसं लिहिले, हे 2 मार्काला. इथं हे पण 2 मार्काला किंवा इथं 3 मार्क होतात. आणि मग ह्याची जर कॅल्क्युलेशन केलं तर 4 1 4, 4 2 8 आणि 13 21 आणि 7 28 आणि 2 30. हे झाले एकूण मार्क तुमचे 30. पेपर 1 ला पण 30, पेपर 2 ला पण 30. भाषा कोणतीही असू द्या. आता हे हिंदी भाषेचं आपण असं काढलेलं आहे, मराठी भाषेचं सेम, इंग्रजी भाषेचं सेम. मग तुम्हाला या भाषेचा अभ्यास करण्यासाठी भाषा 1 आणि 2 60 गुणांसाठी भाषा 1 आणि 2 आहेत, तर 60 गुण मिळवण्यासाठी 60 गुणांपैकी किमान तुम्हाला 50 गुण पडतात आणि ते 50 गुण जर मिळवायचे असतील तर तुम्हाला हे ग्रामरचा भाग आणि तुमचा शब्दसंग्रह चांगला असणं गरजेचं आहे. हा भाग जो आहे तुमच्या हातातला आहे, 4 आणि 4 8चा गद्यांश आणि पद्यांशवर आधारित प्रश्न असतात ते. कधी कधी एखादा मार्क कमी जास्त कमी जास्त होऊ शकतो. फोकस करा भाषा 1 आणि भाषा 2 वर. तुमची भाषा 1 जर हिंदी असेल तर ही हिंदी, भाषा 2 मराठी असेल तर मराठी, जर भाषा 1 मराठी असेल तर असंच आहे, आणि भाषा 2 मग इंग्रजी असेल तुमची तर इंग्रजीला पण असंच आहे. आपण इंग्लिशच्या टेस्ट, मराठीच्या टेस्ट आणि हिंदीच्या टेस्ट ग्रामरवर आधारित असलेल्या खूप साऱ्या पाठवत आहोत. त्याच सोबत शब्दसंग्रह वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. याच्या देखील बऱ्याच नोट्स तुम्हाला पीडीएफच्या स्वरूपात पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि याचा मात्र अभ्यास तुम्हाला स्वतः हे 8 मार्काचा करायचा आहे. 5वी ते 10वीची पुस्तकं तुम्ही तुमच्या भाषेची अभ्यासा, एवढंच सांगतो आणि मी माझं हे थांबवतो आणि सचिन सरांकडे आपण हँड ओव्हर करूया. सचिन सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं सेशन सुरू करावं. मी स्टॉप करतो रेकॉर्डिंग.